नडे. मी second year BSc animation graphics VFXमध्ये आहे, डॉक्टर DY. Patil school of डिझाईनमध्ये. आम्ही लॉंगेस्ट कॉमिक स्ट्रीपसाठी काम करतोय आणि आमचं topic origin of cells to code आहे. आम्ही 3 दिवस झाले 2 kilometre long strip try sketch करायची ट्राय करतोय आणि आमची आता आम्ही ऑलमोस्ट गोलला पोचायवरच आहे. आमच्या इथे 7-7 आवर्स मुलं कामं करतायत आणि कंटिन्यू स्केच वर्क, इंकिंग आणि सगळं फ्रेम्स चिपकवण्यापासून सगळं आमचं चालू आहे रॉपासनं.
काय विषय कसे असेल?
आमचं origin from cells to code, जे इव्हॉल्युशन आहे, जे ह्युमनचं इव्हॉल्युशन झालं, आम्ही तो टॉपिक याच्यासाठी घेतला कारण की त्याच्यात खूप क्वर्की चेंजेस आहे आणि क्वर्की अडॅप्टेशन आहे. म्हणजे एका साध्या कॉमिक ब्लास्टनी अर्थ तयार झाली आणि आता आपल्या आजूबाजूला AI आहे सगळीकडे. सो त्या खूप मोठा चेंज आहे हे तर तेच.
24 तास स्केचिंगचा इव्हेंट घेतलेला आहे डॉक्टर DY. Patil school of डिझाईनमध्ये आणि भरपूर मुलं पार्टिसिपेट झालेली आहेत. अक्षरशः 12 वर्षा ते 65 वर्षापर्यंतची मुलांनी इथं पार्टिसिपेट केलेलं आहे आणि हा 24 तास इव्हेंट चालणार आहे, ज्याच्यात 24 तास मुलं स्केचिंग करणार आहेत आणि खूप एक्सायटेड आहेत मुलं हा इव्हेंट करायला. त्यांच्याकडून भरपूर काय काय त्यांना शिकायला मिळणार आहे आणि कॉम्पिटिशन्स भरपूर छान छान होणार आहेत. अलॉंग विथ ह्या स्केचिंग इव्हेंट बरोबर आम्ही एक मस्त 2 किलोमीटरची हायेस्ट कॉमिक स्ट्रीप पण तयार केलेली आहे. ॲनिमेशन डिपार्टमेंटची ही कॉम्पिटिशन होती. ग्रुप करून मुलांनी 2 किलोमीटर्स एवढी कॉमिक स्ट्रीप पण केलेली आहे. मुलांमध्ये उत्साह जो इतका असतो तो आपल्याला चॅनलाइज करायला लागतो. त्याची जी एनर्जी लेवल्स असतात ते आपल्याला राईट डिरेक्शनमध्ये न्यायला लागतात. या स्केचिंग इव्हेंटमुळे त्यांना भरपूर काय काय शिकायला मिळणार आहे. अलॉंग विथ ह्या स्केचिंग इव्हेंटवर त्यांच्याबरोबर जॉब अपॉर्च्युनिटी, जी ॲनिमेशन जी कला लागते त्याची त्यांना भरपूर प्रोत्साहन मिळणार.
मी डॉक्टर सिद्धांत वसंत वडमारे. मी ॲनिमेशन डिपार्टमेंट लीड करतो डॉक्टर DY. Patil विद्यापीठ स्कूल ऑफ डिझाईनमध्ये. थीम घेण्यामागचं कारण असं आहे, ही जी लॉंगेस्ट कॉमिक स्ट्रीप आहे, तर आत्तापर्यंतच्या दोन लॉंगेस्ट कॉमिक स्ट्रीप ह्या वर्ल्ड गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड झालेल्या आहेत. पहिली जी आहे ती जपानमध्ये रेकॉर्ड झालेली आहे. तिची डायमीटर, तिची लेंथ आहे 1.6 किलोमीटर. दुसरी जी रेकॉर्ड झालेली आहे ते केरळमध्ये रेकॉर्ड झालेली आहे आणि ते सगळ्यात छोट्या डॉक्युमेंटवरती, म्हणजे आपण जे स्टिकी नोट्स असतात 7.5 बाय 7.5 सेंटीमीटरच्या, त्याच्यावरती रेकॉर्ड झालेली आहे. नाव आम्ही त्या दोन्ही स्ट्रीपला डॉक्टर DY. Patil school of डिझाईनचे विद्यार्थी बीट करायचा प्रयत्न करत आहे. आता ह्या दोन ज्या रेकॉर्ड झालेल्या कॉमिक स्ट्रिप्स आहेत, तर या बनण्यासाठी 45 दिवसाच्या पुढचा कालावधी लागलेला आहे. आत्ता माझे विद्यार्थी स्ट्रीप करताना प्रत्येक दिवसाला 7 घंट्याचं काम करतात आहे. तर आम्ही हे 3 दिवसामध्ये 2 किलोमीटरची स्ट्रीप रेकॉर्ड करायचा प्रयत्न करत आहोत. आत्ता जे मुलं तुम्हाला मागं दिसतात, तर हे प्री प्रोडक्शनचं जे काम आहे ते आणि प्रोडक्शनचे अशा दोन्ही गोष्टी इथं आत्ता कामाला आहेत. नंबर ऑफ स्टुडंट जर पाहायला गेलात तुम्ही या कॉमिक स्ट्रीपसाठी, तर 80 प्लस 10 सिनियर स्टुडंट आणि 10 फॅकल्टी असे 100 एकत्रित विद्यार्थी आणि पूर्ण स्टाफ येऊन हे 2 किलोमीटरचं अचिव्हमेंट करायचा प्रयत्न करत आहेत. याच्यामधनं आमच्याकडे जे काही स्किल बेस्ड कोर्सेस आम्ही विद्यार्थ्यांना देतो त्या कोर्समध्ये आणि मुलांचं जे क्रिएटिव्हिटी आहे हे आम्हाला पब्लिश करण्यासाठी we can just have this platform आणि त्या पद्धतीने आम्ही हे करायचा प्रयत्न करत आहोत. येस.